अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचा उपाय सांगणार आहे आणि हा तुम्हाला करायचा आहे. बघा, तुम्हाला या समस्या जर असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. याला खर्च काहीच येणार नाही, तुम्हाला काहीच सेवा वगैरे काहीच करायची नाही, गरज नाही. फक्त पूर्ण श्रद्धेनं करायचा आहे. तुम्ही कोणतंही काम करता त्याच्यावर श्रद्धा महत्त्वाची असते तुमचं, तर त्याच्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्हाला जर आर्थिक संकट तुमच्यावर असेल, आर्थिक परिस्थिती तुमची कमकुवत असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या कुंडलीमध्ये सर्पदोष असेल किंवा राहू केतू दोष असतील तर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर तुमचा शुक्र ग्रह जर कमकुवत असेल तर हा तुम्ही उपाय शंभर टक्के करू शकता. बघा काय आहे उपाय. आणि हे जर दोष आपल्या कुंडलीत जर असतील तर आपल्याला अनेक संकटावर आम्हाला आपल्याला सामोरे जावं लागतं. त्याच्यानंतर अनेक संकटं आपल्यावर येतात, आपण म्हणजे खूप त्याच्यामध्ये घेरून जातो. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. बघा तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक कापराची वडी घ्यायची आहे. बघा, कापूर आपल्याला माहिती आहे की आपण देवाच्या कामामध्ये आपण कापूर वापरतो, पूजापातीमध्ये. त्याच्यानंतर अनेक उपायाला आपण कापूर वापरतो, उपाय अनेक उपाय आपण त्याने करतो, अमावस्येला, पौर्णिमेला, तर त्याचं हवन आपण करतो. बघा अनेक, आणि याने आपल्याला फरक पडतो. आपल्या घरातली नकारात्मकता, आपल्या घरातले जे वास्तुदोष असतील, आपल्या घरातली जी वाईट शक्ती असेल तर याने सगळे आपले दूर होत असतात. त्याच्यामुळे कापूर हा खूप गुणकारी आहे आणि याचाच उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला माहिती आहे की कापरामध्ये एक वेगळी सुगंध आहे आणि तुमचा शुक्र ग्रह जर कमकुवत असेल तर तुम्ही हा कापूर नक्की वापरा. तर तुम्हाला ह्या उपायाला सहसा भीमसेनीच कापूर वापरायचा आहे आणि शुक्रग्रहाला हे सुगंधी वस्तू अतिशय प्रिय असतात आणि त्यानं तो शांत होतो, त्याच्यामुळे तुम्हाला कापूरच वापरायचा आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, एक कापराची वडी घ्यायची. बघा, भीमसेनी कापूर वापरा, असेल तर वापरा, नसेल तर जो आहे तो वापरा. तर भीमसेनी कापूर घ्यायचा, त्याची चांगली मोठी वडी घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला याने काय होतं की आपल्या त्वचेचे काही विकार असतील, त्वचेचे काही आजार असतील तर ते सुद्धा दूर होतात. म्हणजे अनेक फायदे आहेत त्याचे, अनेक फायदे आहेत ह्या उपायाचे. त्याच्यामुळे तुम्हाला मी तीन तीन वेळेस सांगते की तुम्ही हा उपाय नक्की करा. तुम्हाला ह्या समस्या जर असतील तर त्वचेचे विकार असतील तर त्यांनीसुद्धा दूर होतात, तर तुम्ही करू शकता. तर काय करायचं, कापराची वडी घ्यायची एक, भीमसेनी कापूर आहे तो काय आकार त्याला काय नसतो, तुकडे असतात, तर मग चांगला मोठा तुकडा घ्या. त्याच्यानंतर एक पांढरं रुमाल घ्या. त्याच्यानंतर एखादा छोटासा कोणताही पांढऱ्या कलरचाच कपडा घ्या, दुसऱ्या को कलरचा कोणताही घेऊ नका, पांढऱ्या कलरचा घ्या. त्यात तो कापूर बांधा. त्याच्यानंतर तुमच्या जवळ तो ठेवा, म्हणजे तुमच्या अंगाला स्पर्श त्याचा झाला पाहिजे असा तुम्हाला तो ठेवायचा आहे. तर तुम्ही तुमच्या खिशामध्ये ठेवू शकता. पर्समध्ये जर ठेवला तर तुमच्या अंगाला तो स्पर्श होणार नाही, अंगाला स्पर्श होईल असा तुम्हाला तो ठेवायचा आहे. आणि तो कारण कापूर काय होतं, कापूर विरघळल्यावानी तो जागीच असा कमी कमी होत जातो, तर तोपर्यंत तुम्हाला तो तुमच्या खिशामध्ये ठेवायचा आहे. आणि नंतर तो पूर्ण म्हणजे गायब झाला, पूर्ण संपून गेला तर परत दुसरा तुम्ही घ्या. म्हणजे जोपर्यंत तुम्हाला याचा फरक पडत नाही तोपर्यंत तुम्ही करू शकता. बघा, नुसतं खिशात ठेवायचं आहे, काहीच करायचं नाही आहे, फक्त खिशात ठेवायचं आहे. आणि खिशात ठेवताना मनोभावे ठेवा की माझे ह्या समस्या दूर होतीलच, श्रद्धेने ठेवा, तर तुमच्या ते समस्या नक्की दूर होतील. तर असं तुम्हाला वारंवार करायचं आहे, जोपर्यंत तुमच्या समस्या दूर होत नाही तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करत राहायचा आहे. बघा, शंभर टक्के खात्री की तुमच्या जे ग्रह तुमचे कमकुवत आहे, जे तुमचे दोष आहेत तुमच्या कुंडलीमध्ये किंवा तुमची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे, लक्ष्मी स्थिर नसेल, त्याच्यानंतर तुमचे काही त्वचेचे आजार असतील तर ते सुद्धा सगळे सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील. तर नक्की हा उपाय तुम्ही करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.